नमस्कार, मी कोमल. आज आपण रवा आणि उकडलेल्या बटाट्यापासून अगदी टेस्टी असा नाश्ता कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर अगदी झटपट तयार होतो आणि घरगुती साहित्यामध्येच आपण हे बनवणार आहोत. खायलासुद्धा खूप छान लागतो हा जो आज आपण नाश्ता बघणार आहोत कसा बनवायचा ते. आणि थोडंसं वेगळं काहीतरी, नेहमी आपण इडली डोसा वगैरे किंवा पोहे उपमा वगैरे असं बनवतोच, पण अशा पद्धतीनं जर नाश्ता बनवला तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा नाश्ता जो आहे ते सर्वजण आवडीने खातात. चहासोबत तर काहीतरी जर असं चटपटीत खायला द्यायचं असेल तर अशा पद्धतीनं नाश्ता नक्की बनवा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी सुरुवातीला कुकरमध्ये 4 बटाटे उकडायला ठेवलेले आहेत. बटाटा उकडतोय तोपर्यंत आपण पुढची रेसिपी बघून घेऊया. तर इथं मी रवा घेतलेला आहे, हे बघा. तर हा रवा थोडासा मोठा आहे, तुमच्याजवळ जर बारीक रवा असेल तर तो वापरला तरी चालेल, पण हा रवा थोडासा मोठा आहे त्यामुळं मी याला मिक्सरला फिरवून घेणार आहे, म्हणजे बारीक करून घेणार आहे. तर हे बघा, एक वाटी रवा घेतला आहे मी, तो मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतला आहे. तर हा मी बारीक करून घेते सुरुवातीला. तर हे बघा, हा रवा जो आहे तो मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तर छान असा बारीक झालेला आहे रवा. तर मी या मिक्सरच्या भांड्यामधून रवा जो आहे तो एका ताटामध्ये काढून घेते आणि एक 4-5 हिरवी मिरची मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. कट करून टाकल्या तरी चालतात मिरची, पण ती खाताना खूप जास्त मग तिखट लागू नये यासाठी मिक्सरला बारीक करून टाकणार आहे मी 2-3 मिरच्या, हिरव्या मिरच्या. तर सुरुवातीला मी हिरवी मिरची बारीक करून घेते. अगदी झटपट तयार होते ही रेसिपी, पण खायला तितकीच छान लागते. तर हे बघा, मी 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत, ते मिक्सरला सुरुवातीला बारीक करून घेते. ज्या भांड्यामध्ये रवा बारीक केला होता त्याच्यामध्येच मी मिरची बारीक करून घेणार आहे. मिरची मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. तर आता पुढची आपण प्रोसेस बघूया. तर बटाटासुद्धा मी शिजवून घेतलेला आहे. सुरुवातीला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. कढई ठेवलेली आहे मी, तो कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेते. तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे. गॅस थोडासा फास्ट करते. तर सुरुवातीला मोहरी टाकून घ्यायची आहे तेलामध्ये. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. थोडेसे जिरे, इथं मी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत बारीक अशी कट करून, ती सुद्धा मी टाकून घेणार आहे. तर कढीपत्ता सुद्धा मी तेलामध्ये टाकून घेतलेला आहे. थोडंसं पांढरं तीळ घेतलेलं आहे मी, ते पांढरं तीळ सुद्धा मी आता तेलामध्ये टाकून घेणार आहे. तुमच्याजवळ जर तीळ नसतील तर नाही टाकले तरी चालतील. आणि आता ही हिरवी मिरची जी बारीक करून घेतली होती ती सुद्धा मी तेलामध्ये टाकून घेते. आणि व्यवस्थित मिरची जी आहे ती तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. तर हे बघा, मिरची वगैरे मी व्यवस्थित तेलामध्ये भाजून घेते. ह्या नाश्त्यासाठी आपल्याला बाहेरून असं काही मागवायला लागत नाही, म्हणजे आपल्याकडं जे घरगुती साहित्य असतं अगदी साध्या साहित्यांपासूनच हा नाश्ता तयार होतो. तर मिरची व्यवस्थित भाजलेली आहे. थोडंसं हिंग टाकते मी तेलामध्ये. हिंग टाकल्यामुळे छान अशी टेस्ट येते. आणि आता काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी ओतून घेते, कारण की मिरची बारीक केलेली होती, ती थोडीशी मिरची वगैरे मिक्सरच्या भांड्याला राहिलेली असते. तर हे बघा, मी पाणी ओतून घेते. आणखी थोडंसं पाणी ओतणार आहे मी. तर हे बघा, पाण्याला थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे. आम्ही थोडंसं काळी मिरी पूड टाकते, खूप जास्त नाही टाकायची, कारण खूप जास्त जर तिखट झाला हा पदार्थ तर लहान मुलं खात नाही, त्यासाठी जास्त तिखट नाही टाकायचं. तर पाण्याला उकळी आलेली आहे. तर हा जो आपण रवा मिक्सरला बारीक करून घेतला होता तो या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
तर हे बघा, सुरुवातीला मी एक ग्लासभर पाणी टाकलं होतं, ते पाणी सगळं रव्याने असं शोषून घेतलेलं आहे. तर आपल्याला हा रवा जो आहे तो व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे, त्यासाठी मी आणखीन थोडंसं पाणी टाकणार आहे. अगदी मऊ आपण जसं उपम्यासाठी वगैरे रवा शिजवून घेतो, उपमा जसा बनवतो त्याच पद्धतीने हा रवा जो आहे तो व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर मी थंडच पाणी टाकलेलं आहे, तुम्ही बघितलंच असेल. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे परत एकदा. खूप असं कोरडा जर हा रवा वाटत असेल तर पाणी टाकलं तरी चालतं, पण रवा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे बघा, नमस्कार, मी कोमल. आज आपण रवा आणि उकडलेल्या बटाट्यापासून अगदी टेस्टी असा नाश्ता कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर अगदी झटपट तयार होतो आणि घरगुती साहित्यामध्येच आपण हे बनवणार आहोत. खायला सुद्धा खूप छान लागतो हा जो आज आपण नाश्ता बघणार आहोत कसा बनवायचा ते. आणि थोडंसं वेगळं काहीतरी, नेहमी आपण इडली डोसा वगैरे किंवा पोहे उपमा वगैरे असं बनवतोच, पण अशा पद्धतीनं जर नाश्ता बनवला तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा नाश्ता जो आहे ते सर्वजण आवडीने खातात. चहासोबत तर काहीतरी जर असं चटपटीत खायला द्यायचं असेल तर अशा पद्धतीनं नाश्ता नक्की बनवा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी सुरुवातीला कुकरमध्ये 4 बटाटे उकडायला ठेवलेले आहेत. बटाटा उकडतोय तोपर्यंत आपण पुढची रेसिपी बघून घेऊया. तर इथं मी रवा घेतलेला आहे, हे बघा. तर हा रवा थोडासा मोठा आहे, तुमच्याजवळ जर बारीक रवा असेल तर तो वापरला तरी चालेल, पण हा रवा थोडासा मोठा आहे त्यामुळं मी याला मिक्सरला फिरवून घेणार आहे, म्हणजे बारीक करून घेणार आहे. तर हे बघा, एक वाटी रवा घेतला आहे मी, तो मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतला आहे. तर हा मी बारीक करून घेते सुरुवातीला. तर हे बघा, हा रवा जो आहे तो मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तर छान असा बारीक झालेला आहे रवा. तर मी या मिक्सरच्या भांड्यामधून रवा जो आहे तो एका ताटामध्ये काढून घेते आणि एक 4-5 हिरवी मिरची मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. कट करून टाकल्या तरी चालतात मिरची, पण ती खाताना खूप जास्त मग तिखट लागू नये यासाठी मिक्सरला बारीक करून टाकणार आहे मी 2-3 मिरच्या, हिरव्या मिरच्या. तर सुरुवातीला मी हिरवी मिरची बारीक करून घेते. अगदी झटपट तयार होते ही रेसिपी, पण खायला तितकीच छान लागते. तर हे बघा, मी 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत, ते मिक्सरला सुरुवातीला बारीक करून घेते. ज्या भांड्यामध्ये रवा बारीक केला होता त्याच्यामध्येच मी मिरची बारीक करून घेतलेली आहे. तर आता पुढची आपण प्रोसेस बघूया. तर बटाटासुद्धा मी शिजवून घेतलेला आहे. सुरुवातीला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. कढई ठेवलेली आहे मी, तो कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेते.
तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे. गॅस थोडासा फास्ट करते. तर सुरुवातीला मोहरी टाकून घ्यायची आहे तेलामध्ये. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. थोडेसे जिरे, इथं मी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत बारीक अशी कट करून, ती सुद्धा मी टाकून घेणार आहे. तर कढीपत्ता सुद्धा मी तेलामध्ये टाकून घेतलेला आहे. थोडंसं पांढरं तीळ घेतलेलं आहे मी, ते पांढरं तीळ सुद्धा मी आता तेलामध्ये टाकून घेणार आहे. तुमच्याजवळ जर तीळ नसतील तर नाही टाकले तरी चालतील. आणि आता ही हिरवी मिरची जी बारीक करून घेतली होती ती सुद्धा मी तेलामध्ये टाकून घेते. आणि व्यवस्थित मिरची जी आहे ती तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. तर हे बघा, मिरची वगैरे मी व्यवस्थित तेलामध्ये भाजून घेते. ह्या नाश्त्यासाठी आपल्याला बाहेरून असं काही मागवायला लागत नाही, म्हणजे आपल्याकडं जे घरगुती साहित्य असतं अगदी साध्या साहित्यांपासूनच हा नाश्ता तयार होतो. तर मिरची व्यवस्थित भाजलेली आहे. थोडंसं हिंग टाकते मी तेलामध्ये. हिंग टाकल्यामुळे छान अशी टेस्ट येते. आणि आता काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी ओतून घेते, कारण की मिरची बारीक केलेली होती, ती थोडीशी मिरची वगैरे मिक्सरच्या भांड्याला राहिलेली असते. तर हे बघा, मी पाणी ओतून घेते. आणखी थोडंसं पाणी ओतणार आहे मी.
तर हे बघा, पाण्याला थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे. आम्ही थोडंसं काळी मिरी पूड टाकते, खूप जास्त नाही टाकायची, कारण खूप जास्त जर तिखट झाला हा पदार्थ तर लहान मुलं खात नाहीत, त्यासाठी जास्त तिखट नाही टाकायचं. तर पाण्याला उकळी आलेली आहे. तर हा जो आपण रवा मिक्सरला बारीक करून घेतला होता तो या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर हे बघा, सुरुवातीला मी एक ग्लासभर पाणी टाकलं होतं, ते पाणी सगळं रव्याने असं शोषून घेतलेलं आहे. तर आपल्याला हा रवा जो आहे तो व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी आणखीन थोडंसं पाणी टाकणार आहे. अगदी मऊ आपण जसं उपम्यासाठी वगैरे रवा शिजवून घेतो, उपमा जसा बनवतो त्याच पद्धतीने हा रवा जो आहे तो व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर मी थंडच पाणी टाकलेलं आहे, तुम्ही बघितलंच असेल. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे परत एकदा. खूप असं कोरडा जर हा रवा वाटत असेल तर पाणी टाकलं तरी चालतं, पण रवा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे बघा, मी पाणी टाकून घेऊन व्यवस्थित हा रवा जो आहे तो शिजवून घेते. तर मध्ये मध्ये असं हा रवा जो आहे तो हलवत राहायचा, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. त्यासाठी खालून रवा वगैरे करपू नये, त्यासाठी सतत असं हलवत राहायचं आहे हा रवा जो आहे आपल्याला तो. अगदी बाजूने थोडंसं आपण शिरा वगैरे बनवताना कसं बाजूने असं स्वच्छ एक असा छान असा गोळा तयार व्हायला पाहिजे आहे. व्यवस्थित शिजू द्यायचा आहे रवा आपल्याला. अगदी मऊ लुसलुशीत शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे नाश्तासुद्धा छान बनतो. तर हे बघा, रवासुद्धा छान असा शिजवून घेतलेला आहे मी. तर हा थोडासा थंड करून घ्यायचा आहे आपल्याला. थोडंसं एक 5 मिनटं थंड करून घेते सुरुवातीला. तर हे बघा, रवा थंड करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली आहे. आणि आता जे उकडलेला बटाटा आहे तो किसून घ्यायचा छोट्यावाल्या किसणीने किंवा हाताने सुद्धा फोडून ह्याच्यामध्ये घातला तरी चालेल. तर हे बघा, मी ही छोटीवाली किसणी घेतलेली आहे, त्याने बटाटा जो आहे तो किसून घेते.
तर हे बघा, बटाटा किसून घेतलेला आहे मी. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून घेते मी चवीनुसार. आणि हे व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे याचा आपल्याला. नेहमीपेक्षा थोडंसं वेगळं असं जर काही बनवायचं असेल तर अशा पद्धतीनं हा नाश्ता तुम्ही बनवू शकता नक्कीच. तर लहान मुलांना टिफिनला वगैरे जरी बनवून दिला तरीसुद्धा मुलं आवडीनं खातात. तर हे बघा, मी असं घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. तर आता थोडंसं तेल लावून हे परत एकदा मळून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला चिकटत नाही त्यासाठी. तर मी तेल लावून असं हे मळून घेतलेलं आहे व्यवस्थित, असं घट्टसर गोळा बनवून घेतलेला आहे. तर आता काय करायचं आहे, छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. हे बघा, मी हाताने असे छोटे छोटे गोळे करून घेते आणि त्याला असा शेप देऊन घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, मधून तोडून घेते मी आणि अशा पद्धतीने हे करून घ्यायचं आहे आपल्याला. बंद करा. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे गोल तयार करून घेतलेले आहे हाताने असं शेप देऊन. तर इथं कढईसुद्धा मी गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतले. तेल गरम झालेलं आहे, तर हे मी तळून घेते आता. तर मीडियम गॅसवरतीच हे आपल्याला तळून घ्यायचं आहे.
तर हे अशा पद्धतीनं तयार करून फ्रीझरमध्ये बंद डब्यात ठेवायचं आणि डबा जो आहे तो फ्रीझरमध्ये ठेवायचा. तर हे 2-3 दिवसासाठी राहतं आणि ज्यावेळेस आपल्याला हा नाश्ता खायचा असेल त्यावेळेस गरमागरम ते फ्रीझरमधून काढून नंतर तळून खाल्ले तरी चालतं. तर हे बघा, मीडियम आचेवरती मी हे तळून घेते. छान असे क्रिस्पी असे तयार होतात हे. हा जो आपण नाश्ता बनवतोय तो अलगद असं पलटून घ्यायचं. थोडंसं हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत हे आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. आपल्या घरी पाहुणे वगैरे जर येणार असतील तर काय बनवावं असा बऱ्याचदा प्रश्न पडतो. तर अशा पद्धतीनं हे तयार करून ठेवायचं आणि फ्रीझरमध्ये ठेवायचं. जेव्हा आपण पाहुणे येतील त्यावेळी झटपट तळून गरमागरम नाश्ता त्यांच्यासाठी द्यायचा. तर सर्वांच्या आवडीचा असा हा आजचा आपण नाश्ता बनवतोय. तर हे बघा, हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत मी तळून घेतलेले आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेते. अशाच पद्धतीनं हा जो आपण आजचा नाश्ता बनवतोय तो मी तळून घेणार आहे. तर हे बघा, तयार आहेत रवा आणि बटाट्यापासून तयार केलेले कटलेट. तर अगदी क्रिस्पी असे तयार होतात हे कटलेट जे आहेत ते आणि टोमॅटो सॉससोबत खूप छान लागतात. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हे कटलेट एकदा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी ज्या रेसिपीचे व्हिडिओज वगैरे टाकत असते त्या तुम्हाला पाहता येतील.